श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आज चैत्र पौर्णिमेनिमित्त भाविकांची मोठी गर्दी केली होती. यावेळी येथे हनुमान जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. भाविकांनी स्नानासाठी व श्रीचे दर्शनासाठी हजेरी लावली. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात पहाटे 5 वाजता काकड आरती व षोडोपचार पूजा होऊन सकाळी सूर्योदयाला श्री हनुमान जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. दत्त मंदिरात सकाळी रुद्र एकादशीनी होऊन 8 ते 12 वाजेपर्यंत अभिषेक, दुपारी 12:30 वाजता श्रीचे चरणकमलावर महापूजा, दुपारी 3 वाजता पवमान पठण होऊन रात्री 8:30 नंतर धूप दीप आरती होऊन पालखी सोहळा संपन्न झाला. रात्री 10 वाजता शेजारती करण्यात आली. सांगली, मिरज, इचलकरंजी आदी परिसरातून अनेक भाविक पहाटे दर्शनासाठी चालत आले होते. आजपासून वैशाख स्नान प्रारंभ होत असल्याने भाविकांनी कृष्णा, पंचगंगा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावर अनेक भाविकांनी स्नानासाठी हजेरी लावली. येथील दत्तदेव संस्थांमार्फत दर्शन रांग, कापडी मंडप, मुखदर्शन, CCTV, नदीकाठी सुरक्षा रक्षक, पिण्यासाठी गार पाणी, उन्हाळी मंडप व मोफत महाप्रसाद आदी व्यवस्था करण्यात आली होती. तसेच येथे श्री हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी 5:30 वाजता येथील वेदशास्त्र संपन्न दिलीप शास्त्री उपाध्ये यांचे पुराण होऊन सकाळी सूर्योदयावेळी हनुमान जन्मकाळ करण्यात आला. उपस्थित भाविकांनी आकर्षक फुलांनी सजवलेल्या चांदीच्या पाळण्यावर अबीर गुलाल व फुले उधळली. रामकृष्ण पुजारी यांनी हनुमानाचे यथोचित पूजन केले व सुवासिनींनी पाळणा जोजवून आरती केली. हनुमान जन्मकाळ निमित्त मंदिराला रंगरंगोटी सजावट, रोषणाई करून कापडी मंडप घालण्यात आला होता.